हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि पुढच्याच आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ग्रँड फिनाले आणि मिळणार आहे आपल्याला एक विनर. बिग बॉस सीझन 5चा विनर कोण असणार आहे हा विनर याची उत्सुकता पूर्ण महाराष्ट्राला लागलेली आहे. आणि कोण असणार आहे विनर? abhijeet savant असेल किंवा nikki असेल किंवा सूरज चव्हाण असेल किंवा या सगळ्यांमध्ये कोणीही हा विनर असू शकतो. तर याची उत्सुकता जी आहे ती सगळ्यांना लागून राहिलेली आहे. परंतु आज आपण पाहिलेलं आहे की आता या आठवड्यामध्ये बरेचसे जे कलाकार आहेत, पाहुणे मंडळी आहेत, या घरामध्ये येतात, कल्ला करतात. तर असे आज तिघे जण कल्ला करायला या घरामध्ये आलेले होते. एक अनिल थत्ते होते जे सीझन फर्स्टमध्ये आले होते, नंतर होते abhijeet bichukale आणि rakhi savant. तर या तिघांनीही छान कल्ला केलेला आहे. त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त जर एंटरटेन कोणी केलं असेल तर ती असते rakhi savant, कारण ती एंटरटेन क्वीन आहे. मागच्या सीझनमध्ये सुद्धा तिने जो शो उचलून धरला, कारण जो पडणारा शो होता तो तिने एका हाताने उचलला असं म्हणता येईल, कारण राखी सावंतला त्यांनी सीझन 2मध्ये आणलं, त्यामुळे तो शो तरला. सीझन 4मध्ये rakhi savant होते आणि तिथे सुद्धा तिने छान कल्ला केला होता, मस्ती केली होती. तशीच आजची मस्ती तिने खूप छान केलेली आहे, त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला ग्रो करण्यासाठी मदत करा. अजून मला एक बोलायचं आहे की जे आपले व्ह्यूवर्स आहेत त्यांना मला धन्यवाद द्यायचे आहेत, कारण खूप छान रिस्पॉन्स माझ्या व्हिडिओजला मिळत आहे, सबस्क्रिप्शन माझं वाढत आहे आणि जे सगळे सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद आहेत माझ्याकडनं. तर चला तर मग बोलूया आपण राखी सावंतबद्दल. rakhi savant नाम ही काफी हे असं म्हणता येईल, कारण बिग बॉस हे तिचा म्हणतात ना डाव्या हाताचा मळ जो आहे, कारण तिने खूप सीझन केलेले आहेत बिग बॉसचे आणि आजच्या सीझनमध्ये आजच्या दिवशी तिने खूप कल्ला केलेला आहे. सुरुवात तिने केलेली आहे ती nikki बाई, म्हणजे nikki जी आहे तिची कामवाली बाईच आहे असं ती म्हणते. कुठे गेली, माझे कामं सोडून तू कुठे गेली असं nikkiला ती म्हणते आणि सगळे माझे कपडे चोरून आलीस, म्हणजे nikkiला ती काय म्हणते, सस्ती rakhi savant. राखी सावंतची कॉपी करायला जाते nikki. आपल्याला पहिल्या दिवसापासून असं वाटतं की बाबा राखी सावंतची खरंच कॉपी आहे ती, कारण खूप काय काय करून ती स्वतःकडे अटेन्शन घेण्याचा प्रयत्न करते. तर सस्ती rakhi savant जे आहे तिला म्हटलं जातं इथं आणि ती तिची पोलखोल करते nikkiची rakhi savant, की मागच्या ज्या हिंदीचा सीझन होतो त्याच्यामध्ये एकाही मुलाला हिने सोडलेलं नाहीये. म्हणजे बघा इथे आपल्याला अरबाज फक्त दिसलेला आहे, परंतु मागच्या हिंदीच्या सीझनमध्ये हिने एकाही मुलाला सोडलेलं नाही असं राखी सांगते आणि सगळ्यांना I love you बोलून ही जी आहे ती शेवटपर्यंत जी टिकली ती सगळ्यांना I love you बोलूनच टिकलेली आहे. म्हणजे ज्यांना I love you म्हटली ते सगळे बाहेर गेले, परंतु nikki मॅडम मात्र शेवटपर्यंत टिकल्या असं rakhi savant म्हणते आणि खूप त्याच्यावरती कॉमेडी ती करते.
असं nikkiला ना तिने कॉमेडीमध्ये खूप फटके जे आहेत ना मारलेले आहेत rakhi savantने, की nikki जी आतापर्यंत खूप असे दाखवत होती की बाबा मी मराठी मुलगी, मराठी मुलगी, आणि परंतु तिची जी पोलखोल आहे ती rakhi savantने केलेली आहे. मागच्या हिंदी सीझनमध्ये जर तुम्ही पाहिलं, जाऊन पाहू शकता nikkiने किती गोंधळ घातलेला आहे. सलमान खानसुद्धा तिला खूप बोललेला होता त्यावेळेस आणि वैतागला होता सलमान खान nikkiवरती. तर अशी ही nikki जी आहे ती इथं rakhi savantने तिला कामवाली बाई म्हटलेलं आहे, सस्ती rakhi savant म्हटलेलं आहे. पॅडी दादांना ती म्हणते कुठे गेला कॉमेडी किंग, हा तर ट्रॅजेडी किंग आहे. <laughs> आणि सूरजला कुठे तुझा डॅडी, म्हणजे पॅडी कुठे गेला तुझा डॅडी असं ती म्हणते. खूप कॉमेडी ती करते. आणि सोफा सेट कुठे आहे, म्हणजे डीपी दादांना सोफा सेट म्हणते कारण त्यांचं सोफा सेटचं दुकान आहे. आणि कधी खेळणार तुम्ही, शो संपला, सारखं झोपा काढतात ते पण टॉयलेटमध्ये. म्हणजे बाहेर ट्रेंड सुरू झालाय की बायका म्हणतात की बाबा नवरे कुठे गेले तर टॉयलेटमध्ये झोपायला गेले, असं ट्रेंड आहे असं ती सांगते. आणि nikkiचा ट्रेंड कुठला आहे, ते लिपस्टिक लावण्याचा, ओठांचा ट्रेंड आहे असं ते सांगतायत rakhi savant मॅडम. अंकिता का रडते सारखी असं म्हणते, जळती का nikkiवरती, तिची बॉडी किंवा तिची सेक्सी ड्रेस पाहून तू जळते तिच्यावरती, असं जी rakhi savant अंकिताला बोलून दाखवते इथं. आणि वर्षा मॅडमला ती म्हणते की उसाचा ज्यूस किती पिता, म्हणजे एवढं गोड कसं बोलता तुम्ही, आणि तुमचं मराठी पाहून मी आश्रमात बसले असं मला वाटतं, असं rakhi savant जी म्हणतेय. abhijeet savant म्हणजे तिचा पडोसी आहे, शेजारी आहे, हा आपल्याला आजच उलगडा झालेला आहे. ही गोष्ट आपल्याला कळालेली आहे की abhijeet savant rakhi savantचा पडोसी आहे आणि जेंटलमॅन, बाकी सगळे मेंटलमॅन. आणि अभिजितला ती म्हणते काय तुझं चाललंय की कधी हात फ्रॅक्चर, कधी पाय फ्रॅक्चर, काय दुसरं काही तुझं तुटलं नाहीये ना इथं, दिल वगैरे तुटलं नाहीये ना. राखी म्हणजे राखी आहे, कोणाला ती सोडणार नाहीये. nikkiला काय म्हणते की बाहेर आल्यावरती तुझ्या पोटावरती अंडी फोडून लोकं काय आमलेट बनवतील. म्हणजे किती ऑब्झर्वेशन आहे, सगळ्यांनी पण ते ऑब्झर्व केलं असेल की nikkiचं पोट जे आहे ते खूप स्लिम म्हणजे एकदम आतमध्ये आहे आणि nikki खरंच खूप छान आहे, तिचं जे बॉडी आहे खूप मेंटेन केलेली आहे आणि आज nikki खरंच खूप सुंदर दिसत होती. nikkiने खूप छान स्वतःला मेंटेन आणि स्वतःला कॅरी केलेलं आहे. जान्हवीला काली नागिन म्हणतेय ती आणि जान्हवी खरंच त्या ब्लॅक साडीमध्ये नागिन कार्यक्रमामध्येच शोभेल अशी दिसत होती. आणि तुझं काही मसाल्याची फॅक्टरी आहे का, सारखी तडकाफडकी नुसती चाललेली असती, आणि का तू कॉन्फिडन्स नाहीये, म्हणजे प्रत्येक वेळी तू वागतेस आणि नंतर रिग्रेट का करतेस, का रडतेस, असं तिला ती सांगतेय जान्हवीला. आणि सूरजला म्हणते की जाऊया का लग्न करून आपण दुबईला. सूरज हा जो आहे तो माझा आहे आणि मी त्याची चंद्रमा. आणि खूप सूरज इथं लाजतोय, तो डोळे वरती करून सुद्धा पाहत नाहीये हा मुलगा इथे. आणि असं rakhi savantने खूप छान जे आहे ते एंटरटेन केलेलं आहे. राखीने ते झापूक झुपूक पण केलेलं आहे सूरज बरोबर, ते पण खूप छान वाटलं. आणि बाकी नंतर अभिजित बरोबर ते कुछ कुछ होताचा सीन तिने केलेला आहे. अभिजितने ते डान्स पण त्याने मध्ये केला होता, तो पण केलेला आहे. आणि रितेश हा मराठीतला सलमान आहे असं राखी इथे सांगते. रितेश सरांची खूप तारीफ तिने केलेली आहे. आणि अरबाजच्या एंगेजमेंटबद्दल सुद्धा ती बोललेली आहे की खरं काय, म्हणजे तू रडत होती nikkiला म्हणतीये आणि <laughs> परफ्यूम मारून सगळ्यांना कोपऱ्यात घेते असं nikkiला ती सांगतेय. nikkiची पूर्ण तिने जी आहे ना ती वाट लावलेली आहे rakhi savantने, परंतु ते सगळं तिने कॉमेडीमध्ये केलेलं आहे, त्यामुळं खूप छान एंटरटेन झालेलं आहे. तर असा हा आजचा जो एपिसोड होता त्याच्यामध्ये हा राखीचा किस्से मी तुम्हाला सांगितले. बाकी 2 जणांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने एंटरटेन केलं, परंतु मला rakhi savantबद्दल बोलायचं होतं आणि आज राखीचाच दिवस होता. आजच्या घरामध्ये सगळे जर सदस्य होते ते खुश झाले राखीमुळे. तर असा हा आजचा एपिसोड होता. तुम्हाला आवडला का नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ग्रो होऊ द्या आपला हा चॅनल. नमस्कार, धन्यवाद.